नमस्कार मैत्रिणींनो, पुन्हा एकदा एक नवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. सुंदर अशी sleeves design मी आज तुम्हाला दाखवणार आहे. अगदी फक्त दहा रुपयाची लेस वापरून ही sleeves design तयार होणार आहे. म्हणजे तुम्हाला जर का जास्त डिझाईन ह नको असेल स्लीव्जमध्ये तर तुम्ही अशा पद्धतीने फक्त लेस वापरून डिझाईन तयार करू शकता. तर चला मग सुरुवात करूया. इथे मी स्लीव्ज कटिंग करून ठेवलेली आहे. तर आता ह्या स्लीव्ज अशा पद्धतीने वेगळ्या करून ठेवायच्या आहेत दोन्ही. तर सगळ्यात आधी आपल्याला काय करायचं आहे, नेहमीप्रमाणे आपल्याला आपण स्लीव्ज जशा पद्धतीने जोडतो त्या पद्धतीने जोडायची आहे. तर अशा पद्धतीने अस्तर आणि मेन फॅब्रिक एकमेकांवर ठेवायचं आहे आणि त्यानंतर अशा पद्धतीने एक शिलाई आपल्याला टाकून घ्यायची आहे. तर अर्धा इंच मार्जिन ठेवायची आहे आणि त्यानंतर शिलाई आपल्याला एक टाकून घ्यायची आहे. इतकी सोपी आणि साधी ही sleeves design आहे, अगदी सहजपणे तुम्ही बनवू शकतात आणि डेली वेअर साड्यांवर तुम्ही अशा पद्धतीच्या sleeves design बनवू शकतात किंवा मग कुठल्याही कार्यक्रमासाठी देखील बनवू शकतात. छान दिसते अशा पद्धतीची sleeves design. तर इथे बघा मी एक शिलाई टाकून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, तर एक्स्ट्राचा जर कपडा वगैरे काही असेल तर तो आपल्याला इथे कट करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर मग आपल्याला एक दाब शिलाई त्यावर द्यायची आहे. ती कशा पद्धतीने द्यायची, तर हे बघा अशा पद्धतीने हा अस्तरचा पार्ट पलटून घ्यायचा आहे आणि त्यानंतर अगदी बरोबर कोपरावर आपल्याला शिलाई द्यायची आहे. आणि त्यानंतर आणि शिलाई देताना बघा लक्षात ठेवा कोपरावरच द्यायची आहे. जर तुम्ही इकडे तिकडे शिलाई दिली तर फिनिशिंग बिघडते आणि मग कस्टमर देखील नाराज होतात. तर अशा पद्धतीने छोट्या छोट्या टिप्स लक्षात ठेवायच्या आहेत. तर आता इथे एक शिलाई देऊन घेतलेली आहे मी. त्यानंतर बघा स्लीव्जला अशा पद्धतीने व्यवस्थित फोल्ड करून मग पुन्हा एक दाब शिलाई देऊन घ्यायची आहे. तर इथे देखील व्यवस्थित कोपऱ्यावरच द्यायची आहे दाब शिलाई. तर अशा पद्धतीच्या छोट्या छोट्या टिप्स ठेवल्या लक्षात तर फिनिशिंग तर छान येते आणि कस्टमर देखील खुश होतात. आणि तुमची जर फिनिशिंग व्यवस्थित असली तर तुमच्याकडे अजून कस्टमर येतात. तर अशा पद्धतीने बघा इथे मी शिलाई इथे टाकून घेतलेली आहे. आता काय करायचं आहे, धागा कट न करता स्लीव्हच्या अवतीभोवती संपूर्ण बाजूने आपल्याला शिलाई टाकून घ्यायची आहे आणि त्यानंतर मग शिलाई टाकून झाल्यानंतर आपल्याला अस्तरचा पार्ट आहे तर तो व्यवस्थित ठेवून एक्स्ट्राचं जे मेन फॅब्रिक आहे ते कट करून घ्यायचं आहे. आणि अशा पद्धतीने शिलाई टाकताना एक हात स्लीव्जवर ठेवला म्हणजे कपडा इकडे तिकडे सरकत नाही किंवा गोळा होत नाही. तर आता हा पार्ट मी कट करून घेणार आहे आणि लक्षात ठेवा तुमचा अस्तरचा पार्ट कट होणार नाही याची काळजी घ्या.
जर तुमचं सिल्कचं वगैरे कापड असेल, ब्लाऊज पीस असेल तर तुम्ही अशा पद्धतीने हा एक्स्ट्राचा फॅब्रिक कट करताना अगदी थोडं कापड शिल्लक ठेवून मग कट करा. तर इथे बघा अशा पद्धतीने आता दुसरी स्लीव्ज देखील मी इथे तयार करून घेणार आहे. दोन्हीही स्लीव्ज आपल्या तयार झालेले आहेत. आता आपल्याला लेस इथे लावायची आहे. तर सगळ्यात आधी स्लीव्ज अशी फोल्ड करून सेंटरला आपल्याला चॉकच्या साहाय्याने मार्किंग करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर बघा, हे बघा अशा पद्धतीने मी इथे मार्किंग करून घेतलेलं आहे. डार्क करून घ्यायचं आहे. आता इथे व्हाईट चॉक असल्यामुळे तुम्हाला दिसत नसेल. आणि त्यानंतर बघा सेंटरपासून या बाजूला साधारणपणे दीड ते दोन इंचावर तुम्ही मार्किंग करू शकता. तर दीड इंचावर मी इथे मार्किंग करून घेतलेलं आहे. आणि सेम त्याच पद्धतीने इकडच्या बाजूला देखील आपल्याला दीड इंचावर मार्किंग करून घ्यायची आहे. आता ही लेस लावताना तुम्ही मार्किंग न करता देखील लावू शकतात, पण तुम्ही नवीन शिवणकाम करत असाल तर अशा पद्धतीने मार्किंग केल्यानंतर तुमची फिनिशिंग छान येते मग. तर आता इथे दोन्ही बाजूला अशा पद्धतीने हे मार्किंग केलेले पॉईंट आहेत, तर सेंटरच्या पॉईंटला जोडून घ्यायचे आहेत. आता आपल्याला इथे लेस लावून घ्यायची आहे. तर इथे मी गोल्डन कलरची लेस घेतलेली आहे. तुमच्या ब्लाऊजला जी मॅच होत असेल, साडीमध्ये जो काही तुमचा कलर असेल मॅचिंग, ते तुम्ही लावू शकता. तर सगळ्यात आधी आपल्याला काय करायचं आहे, सेंटरला आपल्याला ही लेस जोडून घ्यायची आहे. जर तुमची लेस थोडी जाड असेल तर लेसच्या दोन्ही बाजूला शिलाई टाकायची आहे. जर तुम्ही एकच शिलाई टाकली तर तुमची लेस उसू शकते. तर इथे मी आता सेंटरला आधी जोडून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण आजूबाजूला जी मार्किंग केलेली आहे तिथे देखील लेस लावायची आहे. आणि लेसच्या खालच्या टोकाला बघा तुम्हाला अशा पद्धतीने दाब फिरून दुसरी शिलाई देखील आपल्याला टाकून घ्यायची आहे. अगदी कमी वेळेत फक्त दहा रुपयाची लेस वापरून तुम्ही इतकी सुंदर अशी sleeves design बनवू शकता. इथे सेंटरला लेस जोडून झालेली आहे. अशा पद्धतीने धागे लगेच कट करायचे आहेत. आता अशा पद्धतीने लेस ठेवून दोन्हीही बाजूला आपल्याला लेस जोडून घ्यायची आहे. तर आता मी इथे दोन्ही बाजूला लेस लावून घेणार आहे. अगदी हळुवारपणे सावकाशपणे मी तुम्हाला दाखवते आणि छोट्या छोट्या टिप्स देखील सांगते. या टिप्स तुम्ही फॉलो केल्या तर तुम्हाला ब्लाऊज स्टिचिंग करताना अजिबात प्रॉब्लेम होणार नाही. फिनिशिंग देखील तुमची छान येईल आणि जशी तुमची फिनिशिंग असेल तर तुमच्याकडे त्या पद्धतीने कस्टमर नक्कीच वाढतील. तर आता इथे बघा या बाजूला लेस लावून झाली आहे, एक्स्ट्राची लेस कट करून घ्यायची आहे. आता बघा इकडच्या बाजूला देखील आपल्याला लेस लावून घ्यायची आहे आणि खालच्या बाजूला देखील आपण लेस लावून घेणार आहोत.
तुम्ही म्हणाल अगदी इतक्या सावकाशपणे दाखवते सर्व, तर कसं असतं बऱ्याच जणांना हे जमत नाही लेस लावताना देखील. आता बघा इथे खालच्या बाजूला देखील आपल्याला अशा पद्धतीने लेस लावून घ्यायची आहे. इथे देखील लेसच्या दोन्ही बाजूला शिलाई टाकायची आहे, म्हणजे व्यवस्थित बसते मग लेस. आणि हळुवारपणे इथे टाकायचे आहे, कारण काय होतं आपला स्लीवचा जो भाग आहे तर तो कापड आणि लेस आजूबाजूला जर झाली तर तुमची लेस व्यवस्थित एका सरळ रेषेत लागणार नाही. तर मी ज्या पद्धतीने दाखवते त्या पद्धतीने तुम्ही ही लेस लावून घ्यायची आहे. बघा दोन्ही बाजूला शिलाई टाकून झालेली आहे, सुंदर अशी स्लीव्ज आपली दिसते. तर इथे बघा अशा पद्धतीने मी तुम्हाला फोल्ड करून देखील दाखवते. तर हे बघा अशा पद्धतीने. आता बघा जर तुम्हाला आवडलं तर जिथे हे तीनही स्लीवचे सॉरी लेसचे जे टोक आहेत जे जॉईन होतात तिथे तुम्ही शो बटन लावू शकतात. पण मी ह्या ज्या कस्टमरचं ब्लाऊज बनवते तर त्यांना तिथे शो बटन वगैरे नको आहे म्हणून मी ते बनवलं नाही. तर नक्की अशी sleeves डिझाईन बनवून बघा आणि कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.